नवीन वर्षाची चाहूल लागली की अनेक संकल्प हाती घेण्यात येतात. काही संकल्प पूर्णत्वास जातात, पण काही संकल्प अर्ध्यावरती सोडले जातात. पण या संकल्पामध्ये बऱ्याचशा सवयी सुद्धा असतात की मी ही सवय मला लावणार, मी हे खाण्याचं टाळणार, असे बरेच आपण सवयी आपल्याला लावून घेत असतो व काही सवयी सोडून पण देत असतो. पण मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा महत्त्वाच्या 6 सवयी सांगणार आहेत की त्या जर 6 सवयी जर तुम्हाला असतील तर त्या त्वरित तुम्ही सोडून देणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. नमस्कार, मी Dr. Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच देण्यात येते. ज्यावेळेस तुम्ही मद्यपान करता अशा वेळेसच लिव्हर खराब होते असे नाही. लिव्हर खराब होण्याची अनेक कारणे आहेत, अनेक सवयी आहेत की ज्याच्यामुळे तुमचं लिव्हर हे आजारी होते, ज्याला नॉन अल्कोहोलिक लिव्हर डिसीज म्हणतात. आणि जर या 6 सवयी जर तुम्हाला असतील तर 100% तुमचं लिव्हर हे खराब होण्याच्या मार्गावर आहे. कारण आज जे लिव्हरचे फॅटी डिसीज म्हणजे लिव्हर फॅटी झालेलं आहे असं first grade, second grade, third grade हे कॉमनली सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये दिसून येत आहे. याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुमचं लिव्हर हे फॅटी होतं अशा वेळेस तुम्हाला भविष्यामध्ये मधुमेह होण्याचे, तसेच लिव्हर सिरोसिस होण्याचे, कावीळ होण्याचे अनेक समस्या तुम्हाला लिव्हरच्या निगडीत ह्या होऊ शकतात. त्यामुळे लिव्हरचं काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. हे लिव्हर तुमच्या शरीरासाठी महत्त्वाचं आहे, कारण जर लिव्हर व्यवस्थित कार्य करत नसेल तर पचनक्रिया ही चांगली होत नाही. तुमच्या शरीरातले जे काही टॉक्झिक मटेरियल्स असतात, विषारी पदार्थ असतात, ते लिव्हरच बाहेर टाकत असते. लिव्हरमध्ये जे एन्झाईम्स तयार होतात ते सुद्धा प्रत्येक अवयवासाठी महत्त्वाचे असतात. म्हणजे एकूणच जर लिव्हरचं आरोग्य चांगलं राहिलं तर निश्चितच तुमचं संपूर्ण आरोग्य हे चांगलं राहू शकतं. आता त्या 6 सवयी कोणत्या आहेत त्या जाणून घ्या. सर्वप्रथम तुम्ही जर अनियमितपणे जर औषधांचा वापर हा तुमच्या शरीरावर जास्त करत असाल, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला एखादा त्रास होतो अशा वेळेस तुम्ही डॉक्टरचा सल्ला न घेता मेडिकलमध्ये जाऊन परस्पर पेनकिलर्स गोळ्या घेता. या गोळ्यांच्यामुळे तुमच्या लिव्हरच्या ज्या पेशी असतात त्यांची हानी होते. सोबतच हे जे पेनकिलर्स असतात हे तुमच्या शरीराला धोकादायक ठरत असतात. त्यामुळे डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच तुम्ही औषधं घेणं हे महत्त्वाचं आहे, ते बंधनकारकच आहे. कारण डोकं दुखलं की ही गोळी घे, पोट दुखलं की ती गोळी घे, असं बऱ्याच ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळेच ज्यावेळेस तुम्ही जास्त वापर तुमच्या पेनकिलर्सचा होतो तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या लिव्हरमध्ये, तेव्हा ते लिव्हर हे आजारी पडायला चालू होतं व अनेक लक्षणंही दाखवायला चालू करत असते. त्यामुळे जर पेनकिलर्स घेत असाल तर आत्ता इमिजिएटली ते स्टॉप करा. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्हाला औषधं ही घेतलीच पाहिजे. दुसरं म्हणजे जर पाणी कमी पित असाल तर बऱ्याच वेळेला आपण या गोष्टीकडे लक्ष देत नाही की नाही बाबा माझी तहानच कमी आहे असं आपण स्वतःला समजून सांगतो, पण that's wrong. पाणी ही आपल्या शरीराची पहिली गरज आहे, कारण जर पाणी शरीरामध्ये चांगलं असेल तर लिव्हरवर आलेला जो काय ताण असतो तो कमी होतो. जर पाणी कमी पिलं तर लिव्हरवर ताण हा जास्त येतो, मग त्यामधून तुम्हाला शरीरामध्ये नवीन सिम्पटम्स हे दिसायला चालू होतात. त्यामुळे पाणी हे पिणं गरजेचं आहे. 1 ते 1.5 लिटर पाणी हे दिवसाला पिणं हे आवश्यक आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे दुपारची झोप. बऱ्याच व्यक्तींचं काय असतं, दुपारी पोटभर जेवायचं आणि 4-5 तास दुपारी झोपायचं, हे सुद्धा अत्यंतपणे चुकीचं आहे. दुपारची झोप म्हणजे काय असते तर वामकुक्षी असते. वामकुक्षी म्हणजे काय की विदिन 10 to 15 minutes फक्त जस्ट तुमच्या शरीराला तुम्ही रेस्ट देणं हे गरजेचं असतं. पण या ठिकाणी 4 ते 5 तास जर तुम्ही झोपत असाल तर शरीरामध्ये एन्झाईम्स लेवल बिघडली जाते, लिव्हरवर ताण हा येण्यास चालू होत असतो. त्यामुळे दुपारची झोप ही कटाक्षाने टाळा. घ्यायची असेल तर फक्त 10 ते 15 मिनिटं वामकुक्षीच घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतरची जी सवय आहे ती म्हणजे रात्रीच्या झोपेचा अभाव. बऱ्याच वेळेला आता मोबाईल आपल्या हातात असतो, रात्रीच्या वेळेला स्क्रीनिंग टाईम हा जास्त असतो अनेकांचा, यामुळे काय होते झोपायलाच 1-1:30 वाजतात. मग ते लिव्हर डिटॉक्सिफिकेशन कधी होणार? तर रात्री 1 ते 3 मध्येच लिव्हरचं चांगलं डिटॉक्सिफिकेशन होत असतं आणि जर ते झालं नाही तर तुमच्या शरीरातले जे विषारी द्रव्य आहे ती बाहेर कशी पडणार? म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे लिव्हरचं काम आहे डिटॉक्सिफिकेशन, जे विषारी द्रव्य बाहेर टाकणं, हे जर सुरळीत झालं तरच तुमचे शरीर हे निरोगी राहू शकतं. यासाठी रात्रीची ही झोप महत्त्वाची आहे. 7 ते 8 तास ही तुमची झोप असलीच पाहिजे. झोप म्हणजे काय असतं तर आपल्या शरीराचं जे मेकॅनिझम आहे त्यांना रिपेअरिंग करायचं काम चालू असतं रात्रीच्या वेळेस, त्यामुळे झोप ही तुम्ही व्यवस्थित प्रॉपर घेतलीच पाहिजे. जर भविष्यात तुम्हाला लिव्हर सिरोसिस सारखे गंभीर आजार होऊन द्यायचे नसतील तर ही सवय बंद करा, ती म्हणजे मद्यपान करणे. ज्यावेळेस तुम्ही मद्यपान करता अशा वेळेस त्या लिव्हरच्या ज्या पेशी असतात त्यांना हानी पोहोचते, त्या डाय होतात व हे लिव्हरसाठी अत्यंत धोकादायक आहे.
त्यामुळे जर भविष्यात आपल्याला लिव्हर जर निरोगी ठेवायचं असेल तर ही सवयसुद्धा बंद करणं महत्त्वाचं आहे. व यातली सहावी सवय जी कॉमनली सगळेच करतात ते म्हणजे फास्ट फूडचं तसेच तेलकट पदार्थांचं अतिसेवन. फास्ट फूड, तेलकट पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण त्याचं एक लिमिट आहे, प्रमाण आहे, त्यामध्येच तुम्ही खा, जास्त आहारात घेऊ नका. यामुळे काय होते तर लिव्हरवर अतिरिक्त फॅट जमा होते, याच्यातूनच फॅटी लिव्हर डिसीज हा तयार होत असतो व त्याचे ग्रेडिंग्स आहेत first grade, second grade, third grade व त्यानुसार शरीरामध्ये लक्षणंही दिसत असतात. जर वारंवार उजव्या साईडला जर पोटदुखी असेल किंवा तर तुम्हाला थकवा येत असेल, शरीरामध्ये सूज असेल, चेहऱ्यावर डाग असतील, बरोबरच तुम्हाला संडासला जर खूप काळी होत असेल किंवा जर लघवी जास्त डार्क पिवळी होत असेल तर ही सर्व लक्षणे हे लिव्हर कुठेतरी बिघडलेले आहे याचीच आहेत. त्यामुळे कोणत्याही लक्षणाकडे दुर्लक्ष न करता त्याच्यावर प्रॉपर औषध घेणं हे महत्त्वाचं. नवीन वर्षाचा जर संकल्प करत असाल तर या ज्या मी 6 सवयी आहेत यांचा जरूर विचार करा. जर तुम्हाला या सवयी असतील तर या निश्चितच तुम्ही टाळा. ज्या ठिकाणी जी सवय गरजेची आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये कटाक्षाने तुम्ही ती पाळा, कारण आपल्या शरीरामध्ये जे काही मेकॅनिझम आहे हे आपल्या जीवनशैलीवर खूप आधारित आहे. जर आपल्या झोपेचं, जेवणाचं जर प्रमाण म्हणा किंवा वेळ म्हणा ही जर चुकली तर साहजिकच त्याचा परिणाम हा डिरेक्टली आपल्या शरीरावर होत असतो. त्यामुळे जर शरीर निरोगी ठेवायचं असेल तर जीवनशैली ही योग्य असणं गरजेचं आहे आणि या जीवनशैलीमध्ये योग्य त्या सवयी असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण आपल्या लिव्हरला सांभाळण्यासाठी आपण काय सवयी ठेवायला पाहिजेत, काय सवयी कमी करायला पाहिजेत याची माहिती घेतलेली आहे. पुढचा व्हिडिओसुद्धा असाच इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे की जो तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तुमच्या आरोग्य संदर्भातच असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अनेक औषधांची माहिती, आजारांची माहिती, तसेच Weight Loss, वेट गेन या संदर्भात Health Tips व मी तुम्हाला विविध आहारातील घटकांची सुद्धा माहिती या चॅनलच्या माध्यमातून देत असते. त्यामुळे लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या परिजनांमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन.